तर इथे चालू आहे मुलांचं प्रोजेक्टचं काम, म्हणजेच ग्रुप प्रोजेक्ट दिलेला आहे शाळेमधनं. तर ते काम चाललं आहे मुलांचं, त्यात थोडेफार रुचिका पण मदत करते त्यांना. तर मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे संडे, मुलांचं आहे ना प्रोजेक्टचं काम चालू आहे सकाळपासनं. आज लवकर उठलेत, मेन म्हणजे आज संडे असून सुद्धा त्यांना आहे ना ग्रुपमध्ये असं प्रोजेक्ट करायला दिलं शाळेमध्ये. आणि त्यांनी ना मुलांनी काल कंपनीमध्ये केलं अर्ध, पण काही झालं नाही. कसा एक मुलगा म्हणजे सगळे मुलं मिळून आहे ना, म्हणजे ग्रुपमध्ये करायचं आहे सगळ्या मुलांना. तर काल अर्ध त्यांनी कंपनीमध्ये केलं, पण मग काही त्यांना आहे ना एवढं म्हणजे झालं नाही आहे त्यांच्याकडनं अजून. तर मग आज आहे ना सगळे जेवढे आहे ग्रुपमधले मुलं ते आलेत घरी, तरी अजून दोन आलेले नाही आहे. तर मग आता हे सगळे मिळून आहे ना आज सकाळपासून त्यांचं ते चालू आहे प्रोजेक्ट करायचं. तर आता मी तुमच्याबरोबर शेअर करतेच मी. आणि आज आहे ना मस्त आज काय करणार आहे मी, संडे स्पेशल अशी ना पावभाजी बनवणार आहे. तर आणि अजून एक आयटम करायचा आहे, पण बघूया अजून तो होतोय की नाही. पहिले पावभाजी तर करणार आहे, मुलं पण आहे म्हटलं कसं मग छान असे खातील मुलं पावभाजी, नाही सगळ्यांना आवडतेच पावभाजी. तर आता त्यांचं चाललं आहे प्रोजेक्टचं काम, ते तुमच्यावर शेअर करते. आणि मी आता इथं स्वयंपाकाला लागते पटकनी, तर पण आवरायला काढायची मला हळूहळू. तर चला आता पहिले ना पावभाजीची तयारी करते. चला तर आता इथे ना पावभाजीसाठी मी सगळ्या भाज्या ना चिरून धुवून वगैरे घेतलेल्या आहेत, म्हणजेच बटाटे, फ्लावर, वटाणे आणि मी ना शिमला मिरची पण टाकत असते. तर आता इथे ना एक शिमला मिरची घेतली होती मी. तर आता हे सगळं आहे ना कुकरमध्ये मी लावणार आहे, पाणी टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. म्हणजे ना ह्या शिजताना मीठ पण लागलं ना तर छान लागते भाजी. तर आता म्हणजे दोन तीन शिट्ट्या घेणार आहे मी. त्याचबरोबर मी इथे ना कांदा आणि टमॅटो पण चिरून घेतलेला आहे. तर म्हणजे टमॅटो आहे ना पेस्ट करण्यापेक्षा आहे ना आपण जे चॉपरमध्ये कांदा चिरतो ना त्यामध्येच आहे ना टमॅटो पण आहे ना चॉप करून घ्यायचे, म्हणजे बारीक पण होतात आणि पेस्ट करायची गरज पण नाही. तर मग मी ह्या पद्धतीने करून घेते. तर आता इथे मी करून घेतलेला आहे आणि आता कुकर मी गॅसवर ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आहे ना इकडं लगेचच आहे ना फोडणीसाठी ना मी ना कढाई ठेवणार आहे. म्हणजे हे होस तर आहे ना आपल्या इकडं कांदा आणि टमॅटो पण आहे ना भाजल्या जातं छानपैकी. तर आता इथे जिऱ्याची पहिले फोडणी देणार आहे, नंतर मग कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा असं लालसर झाला की मग याच्यामध्ये ना आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि ती पण छान भाजून झाली की मग टमॅटो टाकायचा आहे. आणि टमॅटो छान आहे ना परतून घ्यायचा आणि मग नंतरून आपल्याला मसाले टाकायचे आहेत, म्हणजेच लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला, हळद, मीठ. मीठ तर आता आपण आहे ना याच्यामध्ये भाज्यांमध्ये टाकलेलंच होतं, तर मग इथं थोडंसंच टाकायचं कारण की आपण मसाले पण टाकणार आहोत म्हणून. तर मग हे टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि बटर पण टाकू शकतायत, म्हणजे तेल आणि बटर आहे ना मिक्स करून टाकायचं.
आणि मग हे मसाले छान भाजून झाले, थोडंसं पाणी टाकायचं हे मसाले भाजताना, म्हणजे मग खाली लागत नाही. तर बघू शकता इथे मसाला माझा छान भाजला आहे, तेल पण छान असं सुटलं आहे. तर आता इथे बघू शकता ह्या भाज्या आता मॅशरने ना मॅश करून घेते मी ह्या भाज्या सगळ्या. आणि मग आहे ना लगेचच आहे ना जो आपण मसाला भाजला होता त्याच्यामध्ये मग हे टाकायचं आणि पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार पावभाजीमध्ये, म्हणजे ना ती छान अजून आहे ना शिजल्या जाते आणि ह्या मसालामध्ये ना सगळं एकजीव होऊन जातो पावभाजी आपली. त्याच्यामुळे मग थोडंसं पाणी टाकायचं नाही, झाकण ठेवायचं एक दोन ते तीन मिनटासाठी आणि मग आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करा. तर आता माझ्याकडं बीट नव्हतं खरं, जर बीट असतं ना तरी पण म्हणजे बीट आणि गाजर टाकायचं, कारण की मुलं असं खात नाही बीट आणि गाजर. पावभाजीमध्ये टाकलं ना तर मुलांना म्हणजे कळत पण नाही की आपण काय खातोय ते. त्याच्यामुळं मुलं जे भाज्या खात नाही ना खरं तर पावभाजीमध्ये ना तर नक्की टाकायच्या भाज्या, म्हणजे मुलं आहे ना आवडीने खातात आणि त्यांच्या शरीरात पौष्टिक पण जातं. तर आता बीट आणि गाजर नव्हतं माझ्याकडे, नाहीतर मी ना नक्की टाकलं असतं. तर रेडी झाली आपली पावभाजी, बघू शकता.
नाही राहत. साई तिथे राहतो ना तिथेच राहतात ते. हो.
तर चला आता या सगळ्यांचं चालू आहे, बघितलंच तुम्ही परत एकदा. माझी इथे पावभाजी पण रेडी झालेली, तुम्हाला ती दाखवते पण मी. आता फक्त आहे ना पाव आल्यानंतर आहे ना गरम करेल पाव आणि मग ह्या सगळ्यांना देईल मी. तर वास पावभाजीचा खूप छान येतोय. ॲक्च्युली मला आहे ना पनीर पुलाव पण करायचा होता, पण बघूया आता वेळ भेटला तर, कारण की मला ना अजून आहे ना खूप दिवस झाले मी रेसिपी ना शूट केलेली नाही आहे, तर ते पण आज मला शूट करायचं आहे. तर मी आज आहे ना हे बनवणार आहे, म्हणजे वेळ भेटल्यानंतर दुपारी दुधी भोपळा आहे ना हा, त्याचा हलवा बनवणार आहे. सो त्याची रेसिपी मला करायची आहे. तर आता दुपारी जर जमलं तर ते करणार आहे. अशा दोन रेसिपी मी ठरवून ठेवलेल्या आहेत. तर आता बघूया, म्हणजे आठ दिवस जरी झाले मी रेसिपी ना चॅनलवर टाकली नाही आहे. तर चला आता इथे पावभाजी रेडी झालेली आहे. कशी झाली रे?
चांगलं झालं.
नक्की ना? तर हे काय आहे आणि हा काय उद्योग झालेला आहे तर तुम्हाला मी सांगतेच. चला तर दुपारपासून म्हणजे आमचं जेवण आणि ते झाल्यापासून नळण ते बसवायचं होतं. तुम्ही जे आत्ता जे बघितलं ना तो ते दुपारपासून चालू आहे.
तर साधा नळ बसवायचा होता एका प्लंबरने. दोन दिवसापूर्वीच आम्ही सगळे नळ चेंज केले होते आणि त्याच्यानंतर आम्हाला ना तो नळ छोटा झाला बेसिनचा, म्हणून तो चेंज केला. चेंज केल्यानंतर तो प्लंबर निघून गेला, पण त्यातला ते आतमध्ये जे फिटिंग करतात ना तेव्हा ते आतमधले ते तुटलं आणि ते गेल्यानंतर आहे ना ते कळालं ते पाणी सगळं बाहेर म्हणजे भिंतीच्या आतून वगैरे. तर त्यात ते ना सगळी दुपार आज गेलेली आहे. दुपारपासनं ते चालू आहे माझं. आणि किती म्हणजे ना आता किती साडेसहा तरी होत आलेले आहे, तुम्ही विचार करू शकता. तो गोंधळ आता हे दुसरे आणलेत आमच्या कंपनीमधल्या मामांनीच आणलेत त्या माणसाला. आता ते फोडून आणि ते सगळं करताय, तुम्ही बघितलंच. सो असा उद्योग झालेला आहे. दुपारपासून न रेसिपी झाली न काहीच झालं, काही म्हणजे काहीच काम झालेलं नाही. इथे मी ना माझं हे ड्रॉवरमधलं काढून ठेवलेलं होतं, म्हटलं हे साफसफाई करू, तर हे पण जसं तसंच राहिलं. रुचिकाच्या पलंगावर उद्योग. रेसिपी पण बरं झालं मी ना काही करून ठेवलेलं नव्हतं, म्हणजे आपण कटिंग वगैरे करून ठेवतो ना ते फक्त असं तयारी करून ठेवली काढून. मी तुम्हाला म्हटली मला करायचं, तर सो ते पण राहिलं आहे. आजचा दिवस असा गेला आहे माझा. चला आता तरी ते आता सगळं काढले फोडलं आहे त्यांनी, ते आता बसवतील, त्यातलं आतमधलंच तुटलं आहे ते. सो ते पूर्ण पाणी बाहेरपर्यंत म्हणजे भिंतीच्या आतून ते पाणी आलं होतं. चला आता ते करून घेते. रुचिका इथं अर्धं राहिलेलं प्रोजेक्ट त्यांचं करतीये. चला आता ते प्लंबर आणि ते सगळं काही करून गेले, व्यवस्थित झालाय नळ. आणि आता मी ना म्हणजे आजचा दिवस तर पूर्णपणे वायाला गेलाच आहे. एक दोन कामं पण होती महत्वाची, ती पण राहिली आहे. रेसिपी पण करायची होती, ती पण राहिली आहे. पण चला आता झालं गेलंय ते आता. आणि आता आहे ना मुलांनी ना मगाशीच म्हणजे पावभाजी शिल्लक होती तर ती खाल्ली आहे. पण मग आता म्हणजे भाजीपोळी तर नाही करणार आहे मी. तर सकाळीच आहे ना मी मूग मूग भिजत ठेवलेले होते, तर आता त्याचे ना खाली ना धपाटे ते करून घेणार आहे मी. म्हणजे आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि ते टाकून, तर चला आता आहे ना पटकन मिक्सरमध्ये मी बारीक करते, यांना यांना देते मी. बघा आता इथे मी ना मूग घेतली आहे आणि हिरवी मिरची, लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर जिरं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता हे ना बारीक करून घ्यायचं आहे. वाटलं तर थोडंसं पाणी पण टाकू शकता, पण हे ना खूप बारीक नाही करायचं, थोडंसं आपडधोबड ठेवायचं आहे ना. मग जेव्हा आपण आहे ना तव्यावर जेव्हा आपण थालीपीठ करू ना, थालीपीठ किंवा पराठा जो म्हणू ते, तर ते खूप छान लागतं.
तर हे बघा, या पद्धतीने ना मी बारीक करते, खूपही बारीक नाही आणि खूप छान लागतं. आता इथं आहे ना तवा तापलाय माझा. आता यांनी ना पाव गरम केले होते ह्या दोघांनी, म्हणजे रुचिकाने. थोडंसं आहे ना एकदम थोडंसं तेल हे करते आणि आता थोडंसं तेल हे करते. बारीक गॅसवर आहे ना एक दोन मिनटं होऊन देते.